जत येथील भाजप सभेत राडा पडळकर समर्थकांना जतमधील भूमिपुत्रांनी झोडपले जत भाजप बूथ प्रमुखांच्या बैठकीत भूमिपुत्रांच्या मुद्द्यावरून रणकंदन झाले भूमिपुत्रांचा मुद्दा मांडल्यामुळे आमदार गोपीचंद पडळकर समर्थकांनी गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला भूमिपुत्र समर्थक कार्यकर्त्यांनी पडळकर समर्थकांची चांगलीच धुलाई केली रविवारी भाजपचे पक्षनिरीक्षक देशपांडे यांच्या उपस्थितीत जत येथील डॉक्टर आरळी शैक्षणिक संकुल या ठिकाणी बुथ प्रमुख व शक्ती केंद्र प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती या बैठकीला ज्येष्ठ नेते डॉक्टर रवींद्र आरळी जत विधानसभा निवडणूक प्रमुख तमनगोंडा रवी पाटील प्रभाकर भाऊ जाधव आपासाहेब दिग्विजय चव्हाण शंकर वगरे बसवराज पाटील यांच्यासह प्रमुख मंडळी उपस्थित होते सभेमध्ये भाजपचे प्रमुख कार्यकर्ते आपली भूमिका व विचार मांडत होते डी एस कोटी यांनी जत विधानसभेची उमेदवारी अशी भूमिका मांडली यावेळी भूमिपुत्रांचा मुद्दा का उपस्थित केला असा जाप बिरुळ येथील भाजपचे कार्यकर्ते लक्ष्मण जकगोंड यांनी विचारला गोंडे हे आमदार गोपीचंद पडळकर समर्थक असून त्यांनी वादवादीला सुरुवात केली या जत तालुका सरपंच परिषदेचे माजी अध्यक्ष बसवराज पाटील यांनी हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला प्रत्येकाला आपले मत मांडायचा अधिकार आहे ते त्यांचे विचार मांडत आहेत तुम्हाला दुसरा विचार मांडायचा असेल तर तुम्ही मांडा अशी भूमिका मांडली आम्ही आम्ही ही भूमिपुत्रांचे समर्थक असल्याचे पाटील यांनी म्हणताच मुचंडी येथील पडळकर समर्थक रमेश देवर्षी व्यासपीठावर धावून आले त्यांनी त्यांच्या हातातील माईक हिसकावून घेतला तसेच डायस ही पाडला त्यामुळे सभेच्या ठिकाणी गोंधळ झाला तमनगोंडा रवी पाटील यांचे भूमिपुत्र समर्थक कार्यकर्ते व्यासपीठावर धावून आले त्यांनी रमेश देवर्षी यांची चांगलीच धुलाई केली आमदार पडळकर समर्थक लक्ष्मण जक्कगोंड हेही कार्यकर्त्यांच्या अंगावर धावून येऊ लागले त्यावेळी ते त्यांनाही कार्यकर्त्यांनी चांगलाच प्रसाद दिला ज्येष्ठ नेत्यांनी हस्तक्षेप करून वादावादी थांबवली महानकर निफ्सटी आदि माने मिरज ताज्या बदम्यांसाठी महानकर्याला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा